नमस्कार मित्रांनो, आंतरराष्ट्रीय राजकारण समजून घ्यायचं तर काहीही पचवायची ताकद लागते. तुम्ही जर साध्या सरळ विचारांनी पुढे जात असाल, जगाकडे बघत असाल तर तुम्हाला अपचन होऊ शकतं, संताप होऊ शकतो, जळजळ होऊ शकते, मळमळ होऊ शकते. आज दुपारी ज्या बातम्या प्रसिद्ध झाल्या की डोनाल्ड ट्रम्प यांनी पाकिस्तानचे लष्कर प्रमुख, सैन्य दल प्रमुख, फील्ड मार्शल, जगातच दोनच फील्ड मार्शल आहेत आत्ता, एक इजिप्तचे अब्दुल फतेह सिसी जे तिथले लष्करी नेते आणि आता राजकीय नेते आहेत, आणि दुसरे म्हणजे फील्ड मार्शल आसिम मुनीर, ज्यांनी स्वतःच स्वतःला फील्ड मार्शल ही पदवी दिलेली आहे, जशी पंडित नेहरूंनी स्वतःच स्वतःला भारतरत्न पुरस्कार दिला होता. पण त्या आसिम मुनीर यांची डोनाल्ड ट्रम्प यांनी लंच मीटिंग केली. ही मीटिंग गुप्त होती, त्यात काय चर्चा झाली हे कधीही बाहेर येणार नाही. गुप्त का होती तर कदाचित त्याचं कारण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि म्हणून म्हणलं की या बैठकीनंतर अनेक भारतीयांना, आणि मी फक्त सामान्य भारतीयांना नाही म्हणते, आणि मी अगदी बरखा दत्तचा शो बघितला, म्हणजे अनेकांनाही जळजळ झाली की अरे काय करायचं बाकी ठेवलं, आम्ही शशी थरूरला पाठवलं तिकडे, मोदींनी तिथे ठणकावून सांगितलं काल की युद्ध थांबवण्यात अमेरिकेचा कोणताही सहभाग नव्हता, आणि तरी एकतर तुम्ही पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांना इतिहासात पहिल्यांदा, इतिहासात आत्तापर्यंत हे कधीही झालेलं नाहीये, याच्या आधी पाकिस्तानचे लष्कर प्रमुख आणि अमेरिकेचे अध्यक्ष जेव्हा जेव्हा भेटलेले तेव्हा ते लष्कर प्रमुख ऑलरेडी पाकिस्तानचे अध्यक्ष झाले होते, म्हणजे त्यांनी वर्दी किंवा गणवेश उतरवून साधे कपडे घातले होते. एकदाच फक्त असं झालं होतं की पाकिस्तानचे लष्कर प्रमुख अमेरिकेत होते आणि ते एका बैठकीत होते, अर्थात अमेरिकेच्या लष्करी अधिकाऱ्यांसोबत, आणि तिथे ओबामा, जस्ट बराक ओबामा आले आणि त्यांनी काहीतरी हाय हॅलो केलं, पण ते काही अधिकृत नव्हतं. आणि मग आसिम मुनीर ज्यांनी हे दहशतवादी हल्ला, हिंदू मुस्लिम मांडणी करणं, त्याला अमेरिकेचे अध्यक्ष का गोंजारतात? आणि नुसतं गोंजारत नाही, त्याच्यानंतर ते पत्रकारांशी बोलताना सांगतात की हो मीच युद्ध थांबवलं. आणि मग याचं काहीतरी चिल्लर थिल्लर स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला जातो, आपल्याही माध्यमांकडनं केला जातो की काय तर म्हणे पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांनी ट्रम्प यांना नोबेल शांतता पुरस्कार देण्याची सूचना केली होती म्हणून त्यांना भेट मिळाली. हे फालतू, याला काही काही अर्थ नाही. मग एक दुसरी थेअरी अशी मांडली जाते की हे जे आसिम मुनीर आहेत त्यांच्या आणि त्यांच्या जवळच्या अधिकाऱ्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांचा जो धंदा आहे, म्हणजे अमेरिकेचे अध्यक्ष होता होता त्यांनी डोनाल्ड ट्रम्प आणि मेलानिया ट्रम्प यांच्या नावाने क्रिप्टो करन्सी, म्हणजे जसं बिटकॉईन असतात, आपल्याकडे बिटकॉईनची शेती करणारे अनेक राजकीय नेते आहेत, तसे अमेरिकेतही बिटकॉईनचा, पण तिकडे ते म्हणतात उगाच बिटकॉईनमध्ये पैसे लावण्यापेक्षा आपण स्वतःच बिटकॉईन सुरू केलं तर घरकी खेती, म्हणजे वांगीच वांगी. आणि त्यामुळे त्यांनी ती वांग्यांची लागवड केली आणि त्यांनी स्वतःचं डोनाल्ड ट्रम्प आणि मेलानिया ट्रम्प यांचं बिटकॉईन काढलं काहीतरी, म्हणजे क्रिप्टो करन्सी काढली. आणि असं म्हटलं तर की पाकिस्तानच्या लष्कराकडे, ISIकडे असे पैसे भरपूर असतात की त्यांनी ते पैसे त्याच्यात गुंतवले म्हणून त्यांना वेळ मिळाली. मला असं वाटतं की हे सगळं त्याच्या पलीकडचं आहे. इथे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे, हा जो सगळा खेळ मोठा चालू आहे, हा खेळ एका प्रकारे इराणची राजवट उलथवून टाकणं कदाचित हा त्याचा उद्देश असू शकतो. आणि या खेळात खरे खेळाडू, खरे कलाकार कोण असतील तर ते भारताचे मित्र देश असलेले सौदी अरेबिया आणि संयुक्त अरब अमिराती असू शकतात, पण ते त्याच्यात कधीच उघडपणे समोर येणार नाहीत, कारण इराण विरुद्ध सौदी अरेबिया यांचं वैर जगजाहीर असलं तरी ते जर मुस्लिम जगतात गेलं की सौदी अरेबियानी इराणची राजवट उलथून टाकायला काही प्रयत्न केले वगैरे, तर मुस्लिम जगात सुन्नी विरुद्ध शिया, अरब विरुद्ध पर्शियन अशा प्रकारचे दंगे, हिंसाचार होऊ शकतो आणि त्यामुळे ते कायम पडद्यामागे राहतात. आणि या सगळ्या खेळामध्ये इस्रायलचाही एंट्री फक्त पाहुणा कलाकार म्हणून असेल, म्हणजे असं नाही की इस्रायल याच्यामध्ये नायक आहे. खरा खेळ कदाचित आता सुरू होईल आणि त्या खेळाचं यजमानपद पाकिस्तानकडे आहे, कारण जर इराणमधली इस्लामिक राजवट उलथवायची तर अमेरिकेला तळ लागेल. खरं तर हा तळ बहारीनमध्ये, कतारमध्ये, सौदीमध्ये, दुबईमध्ये करता येऊ शकतो, पण हे देश अमेरिकेला परवानगी देणार नाही, कारण ती इराणमधली आग त्यांच्याकडे येईल. आणि मग भाडोत्री कलाकार कोणतरी जो शोधायचा की ज्याचं घर जळलं तरी काही फरक पडत नाही, त्यालाही फरक पडत नाही आणि जगालाही फरक पडत नाही, तर असा पाकिस्तान. आणि पाकिस्तान अशा प्रकारे धोका स्वीकारून गोष्टी करण्यात कायमच इच्छुक असतो. दुसरी गोष्ट आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे, याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा कलाकार आहे, तो म्हणजे स्टीव्ह विटकॉफ. स्टीव्ह विटकॉफ हा अमेरिकेचे म्हणजे ट्रम्पचे मिडल ईस्ट एनवॉय आहेत. म्हणजे पूर्वी जी भूमिका जारेड कुशनर, ट्रम्प यांचे जावई बापू बजावत होते ती आता स्टीव्ह विटकॉफ आहेत. आणि स्टीव्ह विटकॉफ सातत्याने पाकिस्तानच्या संपर्कात आहेत असं म्हटलं जातं. भारत पाकिस्तान युद्ध थांबवण्यासाठी जे प्रयत्न अमेरिकेकडून करण्यात आले त्याच्यातही स्टीव्ह विटकॉफ यांची भूमिका होती. आणि तेव्हा मला प्रश्न पडला की स्टीव्ह विटकॉफ जर पश्चिम आशियाचे दूत आहेत तर ते पाकिस्तान भारताच्या याच्यामध्ये काय करतायत? तर याचं कारण कदाचित तेव्हापासूनच हे सगळं कनेक्शन असावं आणि त्यामुळे पाकिस्तानची भूमिका याच्यामध्ये महत्वाची आहे जर इराणमधली राजवट उलथवून टाकायची तर. इराणमधली राजवट का उलथवून टाकायची? कारण जे सगळे आणि भारताच्या दृष्टीनेही हे अतिशय महत्त्वाचे प्रकल्प आहेत, जसं IMEC India Israel India Middle East Israel Europe corridor, जो चीनला पर्यायी मार्गिका आहे जी भारत, UAE, Saudi Arabia, Jordan, Israel, Cyprus, Greece, Italy करत करत पुढे जाते. तिच्यातला सगळ्यात मोठा अडथळा जर कुठला असेल तर तो इराण आहे. तशाच प्रकारे एक दुसरी कॉरिडॉरही ज्याच्यामध्ये तुर्की आणि हे सगळे लोक सहभागी आहेत, कारण तुर्कीला देखील सगळ्यांना पैसे कमवायचे आहेत, सगळ्यांना तेल गॅस सगळ्यामध्ये इंटरेस्ट आहे. ही जी कॉरिडॉर आहे ती तुर्की, सिरिया, इराक, कुवेत म्हणजे आखातातून दुसरी मार्गिका तुर्की मार्गे जमिनीच्या मार्गे ती युरोपला जाते. पण त्याच्यातही मोठा अडथळा आहे इराण, कारण इराक हा देश शिया बहुल आहे आणि इराणचा इराकमध्ये खूप मोठा प्रभाव आहे आणि इराणनी सगळ्या आखातात सगळीकडे दहशतवादी संघटना पोचलेल्या आहेत आणि त्यामुळे असं काही करायचं झालं तर इराण त्याच्यामध्ये अडथळा आणू शकतो. इराणची राजवट जर्जर झालेली आहे, 45 वर्ष सत्तेत आहेत, इराणचे लोक त्या राजवटी विरोधात आहेत आणि त्यामुळे असा विचार अमेरिकेने करणं की एक धक्का और दो, कारण अमेरिकेला इराणनी खूप अपमानास्पद वागणूक 1979च्या इस्लामिक क्रांतीच्या वेळेला त्यांनी अमेरिकन दूतावासच ताब्यात घेतला होता आणि 400 दिवस तिथल्या अधिकाऱ्यांना कैदेत ठेवलं होतं आणि शेवटी अमेरिकेला इराण पुढे नाक घासावं लागलं होतं, तेव्हा त्या सगळ्या लोकांची सुटका झाली होती आणि अमेरिका अशा प्रकारचा अपमान विसरत नाही. आणि त्यामुळे या सगळ्या खेळामध्ये जो देश स्वतःचा भूमी भाड्याने द्यायला तयार आहे तो देश जर कुठला असेल, ही थेरी आहे, म्हणजे मला काय यातला इंटेलिजन्स कळलाय आणि मी कोणाचे फोन कॉल ऐकले अशातली भाग नाही, ही माझी थेरी आहे आणि त्यामुळे थोडंसं त्याच्यात चूक बरोबर 19-20 इकडे तिकडे असू शकतं. पण पाकिस्तानमधलं जे सरकार आहे आणि पाकिस्तानमधली लष्करी राजवट आहे ही एका प्रकारे अमेरिकेच्या आणि सौदी UAEच्या आशीर्वादाने तिथे बसलेली आहे. कारण पाकिस्तानमध्येही दोन गट आहेत, एक कतार आणि तुर्कीवादी, जो इम्रान खान होता आणि ज्याच्या मागे हे सगळे फैज हमीद वगैरे तेव्हा ISI प्रमुख होतं, त्यांना लष्कर प्रमुखही व्हायचं होतं आणि पाकिस्तानात एका प्रकारची बंडाळी घडवून आणून, म्हणजे फक्त इम्रान खानला त्यांनी तुरुंगात टाकलं नाही, हे प्रो इम्रान लष्करी अधिकारी होते त्यांना देखील डब्यात घातलं आणि प्रो सौदी आणि UAE अधिकारी पाकिस्तानात लष्करात पुढे आले. हे सगळं करण्यामागे, पडद्यामागे सौदी, UAE आणि अमेरिकेने खूप मोठी भूमिका बजावलेली आहे. आणि त्यामुळे पाकिस्तानचं महत्त्व वाढवणं, कारण आपण बसलेल्या माणसाला महत्त्व मिळणं हे तर त्या नेपथ्याचा भाग आहे. आणि त्यामुळे भारतात ज्या गोष्टीमुळे खूप संताप होतो की अरे हे काय, आम्ही एवढं सगळं करतो, भारत अमेरिका एवढी मैत्री आहे तरी अमेरिका पाकिस्तानचे लाड का करते? कारण पाकिस्तान अमेरिकेच्या मांडीवर बसलेला आहे, भारत अमेरिकेच्या मांडीवर बसलेला नाही आणि भारत अमेरिकेच्या मांडीवर बसणार नाही. ही भारताची मोठी ताकदही आहे आणि भारताची मोठी कमजोरी आहे, कारण आपण स्वतःला उगवती महासत्ता म्हणून बघतो. पाकिस्तानची अवस्था पहिल्यापासूनच एक वारांगणेसारखी आहे. पैसे द्या, काम उरका आणि मग पुन्हा दुसरा क्लायंट शोधायला पाकिस्तान मोकळा होतो. आणि त्यामुळे अमेरिकेला पाकिस्तानबद्दलचं प्रेम दिसत असलं तरी आपण त्याच्यातनं नाराज व्हायचं कारण नाही, कारण वापरा आणि फेकून द्या हे दोघांनाही माहिती आहे. आणि त्यामुळे एका प्रकारे आसिम मुनीर आज अमेरिकेत होते, त्यांचा अजेंडा कधीही बाहेर येणार नाही. पण जर उद्या अमेरिकेनी इराणवर हल्ला करायचा, इराणमधली राजवट बदलायचा प्रयत्न केला तर त्यात सगळ्यात महत्त्वाची भूमिका पाकिस्तानची असणार आहे. पाकिस्तान ती उघडपणे करेल किंवा मग वर करणी पाकिस्तान इस्रायलला धमक्या देईल, अमेरिकेबद्दल बोलेल की जर इस्रायलनी इराणवर हल्ला केला, अण्वस्त्रांनी हल्ला केला तर आम्ही इस्रायलवर अण्वस्त्र टाकू. हे सगळं संजय राऊतांसारख्या धमक्या आहेत, याला काही अर्थ नाही आहे, कारण इस्रायल इराणवर अण्वस्त्र हल्ला करणार नाही हे पाकिस्तानलाही माहिती आहे. आणि त्यामुळे वर करणी दाखवताना आम्ही कसे सगळ्या मुस्लिम देशांचे खिदमतगार आहोत, आम्ही सगळ्या मुसलमानांचे मसीहा कसे आहोत असं दाखवायचा प्रयत्न करेल, पण पडद्यामागून पाकिस्तान डील करण्याचा प्रयत्न करेल. आणि त्यामुळे जे होतंय हा बहुधा त्याचा भाग असावा. हे आपल्या बऱ्याच जणांसाठी अनाकलनीय आहे, माझ्यासाठी हे अनाकलनीय वाटण्यासारखं आहे, पण नीट विचार केला तर याच्यामध्ये गोष्टी कनेक्टिंग the dots म्हणतात अशा एकमेकांना जुळतात. अर्थात आंतरराष्ट्रीय संबंधात असं नसतं की एक सत्य असतं आणि तेच त्या मार्गाने जातं. कदाचित जे मी बोलतोय त्याच्यात काही गोष्टी चुकतील, काही वेगळ्या प्रकारे होतील, पण आपल्याला मांडणी करता आली पाहिजे की जे होतंय ते का होतंय, कशासाठी होतंय, कुठे जाऊन थांबणार आहे.
तरच आपण त्याचं उत्तर शोधू शकतो. अन्यथा आपण नुसते हातपाय आपटत बसतो आणि दुसरा राग काढत राहतो, असं होऊन चालणार नाही. या सगळ्या क्षेत्रात तुम्हाला डोकं अतिशय थंड ठेवावं लागतं आणि तर्कानी, डिस्पॅशनेटली स्वतःला त्याच्यात मध्ये न आणता विचार करावा लागतो की हे काय चाललंय, तरच तुम्ही याचं उत्तर शोधू शकता. आजची जी आसिम मुनीर आणि आजची म्हणजे कालची जे काही तुम्ही, कारण अमेरिका आणि भारतात 12 तासाचं 14 तासाचं अंतर आहे, जी काही भेट आसिम मुनीर आणि डोनाल्ड ट्रम्प यांची झाली आणि त्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी पत्रकारांशी बोलताना पुन्हा म्हणजे त्यांनी भारताच्या जे काही रीड आउट होता काल होता त्याच्याकडे दुर्लक्ष केलं, लक्षच दिलं नाही आणि पुन्हा आपलीच भूमिका त्यांनी ठेवली की मीच युद्ध थांबवलं. आता याचा फायदा घेऊन काँग्रेसचे लोक भाजपाला लक्ष करण्याचा प्रयत्न करतील, उबाठाचे लोक, आज दोघांचाही जन्मदिवस आहे, म्हणजे यांच्या पक्षाचा आणि त्यांच्या महानेत्याचा, त्यामुळे ते भाजपाला, मोदी सरकारला लक्ष करण्याचा प्रयत्न करतील. पण हे राजकारण आहे, राजकारणात अशा गोष्टी होत असतात, पण मोठं चित्र काय घडतंय हे समजून घेणं यात अतिशय महत्त्वाचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.